टक्के ई डब्ल्यू एसचा दिला आहे.
पण तो कोर्टात टिकत नाही ना सर.
तो आता सुरू आहे ना, सेंट्रल गव्हर्नमेंटने दिला ना.
सर, कोर्टात कोर्टात ते दहा टक्के किंवा जे मागे दिलेले आरक्षण आहे, तुमचं सरकार असताना असेल किंवा फडणवीस साहेबांचं सरकार असताना, ते कोर्टात टिकत नाही.
त्यामुळं ते ते टिकत की नाही. तुम्ही जर पूर्णच ओबीसी, मला तर असं वाटतंय की मी ओबीसी समाजाला आव्हान करणार आहे, तुम्ही जनरलमध्ये या, आम्हाला जनरलमध्ये टाकला, आम्हाला त्याच्यात फायदा आहे.
तुमच्यातलेच कोणतरी नेते जातात कोर्टात. मग अशा पद्धतीचे स्टेटमेंट सर व्यासपीठावर होणं गरजेचं आहे, कारण की
हां होईल ना, करेल ना मी, हां करेल करेल.
साहेब, एक प्रश्न आहे माझा.
मी आता आठ तारखेला बैठक बोलवली आहे.
मुख्यमंत्री भोसले.
कुणबी समाजाला दाखला देण्यासाठी कोणाची विरोध नाही, आम्ही विरोध केलेला नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, माझ्या तोंडी जबरदस्तीनं घालायचं नाही, मी माझा विरोध नाही.
साहेब, माझा एक प्रश्न आहे.
पण त्या गॅजेटचा आधार घेऊन एवढे काय म्हटलं त्या गॅजेटमध्ये इतके कुणबी इतके मराठा, मी कसं ओळखू? कोण सरकार ओळखणार आहे? कोण कुणबी त्यातले कोण आहे, काय कसं ओळखणार सांगा तुम्ही?
पण.
त्यामुळं या संदर्भात जो निर्णय आज सरकार म्हणत जी आर काढला, ह्या तरी मराठीच्या फायद्याचा आहे काय? त्यांची फसवणूक करताय, आमची फसवणूक करताय. चला
साहेब साहेब एक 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 प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण उपसमिती आता स्थापन केली.
बरं,
विरोधी पक्षांना त्यांनी विश्वासात घेतलं का आणि तुमची भूमिका काय काँग्रेस म्हणून?
हे बघा, मराठा समाजाची उपसमिती स्थापन होऊन किती वर्ष झाले, काय नाही मिळाला, संघर्ष थांबला, प्रश्न सुटले, हे याच समितीचं होणार आहे, दुसरं काय होणार आहे? त्यामुळे ह्याच्यात कोण काय फायदा होईल हे आम्हाला तर विश्वासात घेतलंच नाही, पण चुपकारण्यासाठी केलेलं हे सोंग आहे.
साहेब, अजितदादांनी.
चला.